नाशिक: काही दिवसांपूर्वी निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे भंगार दुकानाच्या गोदामाला आग लागल्याने पंधरा ते वीस दुकाने भस्मसात झाले होते. ती घटना ताजी असतानाच पुन्हा चांदवड तालुक्यात एक धक्कादायक आगीची घटना घडली आहे. तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथे लग्न सोहळ्यात फटाक्यांमुळे आग लागली. त्यात जनावरांचा चारा आणि एक चारचाकी वाहन जळून भस्मसात झाले. यामुळे काही काळ लग्न मंडपातही धावपळ उडाली.